नमस्कार, Pratibha रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तोच तोच नाश्ता आणि तीच तीच भाजी पोळी खाऊन तुम्हाला सुद्धा कंटाळा आलाय, तर आज मी मस्त असा बनवला आहे चमचमीत आणि चटपटीत असा वडा रस्सा म्हणजेच कटवडा.
अगदी हॉटेलसारखा झणझणीत आणि चमचमीत. आणि आता उन्हाळ्याच्या सुट्ट्यासुद्धा आहे, मुलंसुद्धा घरीच असतात आणि त्यामुळे पाहुण्यांचीसुद्धा ये जा असते. तर अशा वेळी नाश्ता करण्यापेक्षा किंवा भाजीपोळी करण्यापेक्षा अगदी पोटही भरेल आणि सर्वजण आवडीने खातील असं झणझणीत आणि चमचमीत कटवडा म्हणजेच वडा रस्सा. तर चला आज आपण पाहूया मस्त असं झणझणीत आणि चमचमीत हा वडा रस्सा म्हणजे वडा शॅम्पल कसा बनवायचा ते तर पाहू शकता. तर ही मी घेतलेली आहे मटकी. आता ही जी आहे ना मोड आलेली मटकी आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे की मटकी जी आहे ना स्वच्छ आपण एक दोन पाण्याने काय करूया, धुवून घेऊया. तर चला अगोदर मी मटकी काय करते, एक दोन पाण्याने धुवून घेते. तर हिला मी घरीच मोड आणलेले आहे. घरी मटकीला मोड कसे आणायचे याची ही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आता याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि 10 मिनटं हिला आपल्याला काय करायचं आहे की वाफवून घ्यायचं आहे किंवा तुम्ही कुकरला एक शिट्टीसुद्धा काढू शकता. आता आपल्याला जो वडा रस्सा आहे त्या रस्स्यासाठी ना ही आपण वाटण काढून घेतलेलं आहे. तर पाहू शकता, तर ही खोबऱ्याची मी काप करून घेतलेली आहे. तो अर्धी वाटी खोबरा असतो ना त्यापेक्षा सुद्धा अर्धी वाटी खोबऱ्याची काप करून घेतलेली आहे. लसूण कांडी सोलून घेतलेली आहे, आल्याचे काप घेतले आहे, थोडीशी कोथिंबीर. तर याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. तसंच आपण 2 मिडियम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे, याची सुद्धा आपल्याला पेस्ट करायची आहे. आणि एक टोमॅटो जो आहे मिडियम आकाराचे बारीक चिरून घेतले. तर सगळ्यात अगोदर आपण काय करूया, हे जे आहे ना आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर थोडंसं पाणी टाकून याची छान जेवढं बारीक होईल तेवढं छान बारीक आपण याची पेस्ट करून घेऊया. जेवढं बारीक करून घेशाल ना तर त्याचा रस्सा पण तो छान आणि दाटसर होतो. तर चला, तर पाहू शकता आता मी हे वाटण करून घेतलं आहे, थोडंसं पाणी टाकलं होतं त्यामुळे छान असं बारीक झालेलं आहे. आणि त्यामध्येच आपण काय करूया, बारीक चिरलेला जो कांदा आहे त्याचीसुद्धा पेस्ट करून घेऊया. थोडं साधारण 1-2 चमचे पाणी टाका म्हणजे पेस्ट छान बारीक होते, जास्त पाणी नाही वापरायचं. तर पाहू शकता, तर ही सुद्धा आपली पेस्ट तयार करून झालेली आहे. तर हे बघा मस्त अशी बारीक दोन्ही आपल्या पेस्ट तयार झालेली आहे. तर साहित्य रेडी आहे. आणि बघा मटकी पण पाहू शकता आपण वाफवायला ठेवली होती, एक 10 मिनटं छान अशी वाफवून घेतलेली आहे. गॅस करूया बंद. मटकीसुद्धा वाफवून झालेली आहे. तर चला, तर अगोदर आपण आहे ना वड्या रस्स्यासाठी जो रस्सा असतो तो तयार करूया आणि तो मटकीचा असतो. तर त्या मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये साधारण मी 5 चमचे तेल टाकलेलं आहे. तर जेव्हा वडा रस्सा किंवा मिसळ बनवताना त्याला छान तरी येण्यासाठी 1 चमचा तेल एक्स्ट्रा टाकायचं. 5 ते 6 लवंगा आणि 4 ते 5 तमालपत्र टाकलेलं आहे. आणि आता थोडंसं आपण टाकूया फोडणीमध्येच कढीपत्ता. तर आपण मिसळसाठी किंवा वडा सांपल किंवा वडा रस्सा म्हणा किंवा कटवडा, त्यासाठी जो रस्सा असतो ना तो सारखाच असतो, म्हणजे तुम्ही मिसळसाठी सुद्धा असा रस्सा बनवू शकता. तर चला अगोदर छान अशी फोडणी देऊया. आता याच्यामध्ये आपण टाकूया 1 चमचा जिरे, आणि 1 चमचा मोहरी. आता जेव्हा आपण मसाला वगैरे परततो ना, गॅसचा फ्लेम स्लो ठेवायचा, म्हणजे मसाला खाली लागत नाही, करपत नाही आणि भाजीला तरीसुद्धा छान येते. आणि सगळ्यात अगोदर आपण काय करायचे, जी कांद्याची पेस्ट करून घेते ना ती सर्वात अगोदर टाकायची आहे. जी आपण आलं लसूण खोबऱ्याची पेस्ट घेतली आहे ती सर्वात शेवटी आपण टाकणार आहे. तर आता ही कांद्याची मी पेस्ट करून टाकलेली आहे. 2 कांदे जे होते ते मी बारीक चिरून त्याची पेस्ट करून घेतलेली होती. आता हे छान असं आहे ना मस्त मसाला परतून घ्यायचा आहे सगळं. तर अगोदर आहे ना हे छान असं आपण परतून घेऊया 1-2-3 मिनटं. तर हे बघा छान असा परतून झाला की आता याच्यामध्ये काय करायचं आहे, जो एक टोमॅटो होता बारीक चिरून घेतलेला तो आपण टाकून, हा टोमॅटो जो आहे ना ह्या कांद्याची जी पेस्ट आहे त्याच्यामध्ये आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे छान असा परतून घ्यायचा आहे मसाला. तर अगोदर आपण हे छान असं मिक्स करून घेऊया आणि छान आता हे व्यवस्थित मिक्स झालं की काय करूया आपण की गॅस स्लो करायचा आणि याच्यावरती झाकण ठेवूया एक 5 मिनटं, जेणेकरून व्यवस्थित मसाला परतला जातो. तर चला झाकण काढून पाहूया. तो जो टोमॅटो आहे ना तो याच्यामध्ये छान असा शिजला गेला पाहिजे, म्हणजे जी आपण रस्सा बनवतो ना त्याला छान असे एकसारखं येतो, दाटसर होतो. तर हे बघा आता हे टोमॅटो छान शिजला गेला आहे. तर याच्यामध्ये आपण ती जी पेस्ट केली होती आलं लसूण खोबरं आणि कोथिंबीर ती आता सर्वात आपण शेवटी टाकलेलं आहे. तर हे पण आपण छान असं व्यवस्थित परतून घेणार आहे. तर चला हे मिक्स झाले तर एक झाकण ठेवू 1-2 मिनटासाठी, जास्त नाही. तर झाकण काढून पाहूया की मसाले सर्व आता पाहू शकता आपण जे वाटण केले होते मसाले सर्व एकजीव झालेले आहे मस्तपैकी. आणि हे बघा आता याच्यामध्ये ते छान अशी व्यवस्थित मिक्स झालं की आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे की मसाले मिक्स करायचे आहे. तर आपण घरगुतीच मसाले आपण तुम्हाला मी छान असा रस्सा बनवायला शिकवणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपण टाकूया ही मिरची पावडर. तर एक 1.5 चमचे मिरची पावडर टाकलेली आहे आणि कांदा मसाला असेल तुमच्याकडे तो घेऊ शकता किंवा संडे मसाला, तर मी टाकलेला आहे एक 2.5 चमचे. आता हा जो रस्सा आहे ना थोडा साधारण तिखट हवा नेहमीच्या भाजीपेक्षा, म्हणजे खायला छान लागतो. आता ही मी टाकलेली आहे बेडगी मिरची, म्हणजे काश्मीरी मिरची पावडर आहे ही 1 चमचा आणि अर्धा चमचा टाकला आहे हळद पावडर. आता हे सर्व मसाले मिक्स करून घेऊया. जर तुमच्याकडे कांदा मसाला नसेल तर तुम्ही जो एव्हरेस्टचा मटन मसाला भेटतो तो सुद्धा यूज करू शकता आणि ही टेस्ट छान येते. तर हे सर्व मसाले अगोदर आपण काय करूया की छान असे मिक्स करून घेऊयात. अगदी तेल सुटेपर्यंत मस्त असं हे मिक्स करून घ्यायचे आणि स्लो गॅसवर करायचे मिक्स, म्हणजे मसाला जळत पण नाही काही नाही आणि भाजीला तरीसुद्धा छान येते. तर चला 1-2 मिनटासाठी मी झाकण ठेवले, तर झाकण काढून पाहू शकता की त्याला भाजीला असे छान बाजूला तेल सुटायला लागतं, म्हणजे मसाला जो आहे आपला छान असा परतला गेलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, जी आपण वाफवून घेतलेली मटकी आहे ती आता कढईमध्ये आपण टाकून घेऊया. मटकी नेहमी तुम्ही अशी वाफवून घ्या किंवा कुकरला एक शिट्टी घ्या, कारण त्याची जी चव आहे ना ती रशामध्ये छान अशी उतरते, त्यामुळे त्या रस्सासुद्धा चवीला अगदी जबरदस्त होतो. आता जेव्हा हा रस्सा बनवायचा आहे ना तो साधारण थोडासा पातळ हवा, जास्त दाटसर असा बनवायचा नाही. तर चवीनुसार आपण मीठ टाकूया. तर मी एकीकडे कोमट पाणी ठेवलेलं आहे, पाणी कोमट झालं की आपण ह्या रशामध्ये टाकूया.
तर हे बघा आता पाणी कोमट झालेलं आहे, कारण कोमट पाणी टाकण्याचं कारण हे की भाजीला छान अशी तरी येते वरती आणि भाजीची चवही छान होते. थंड पाणी वापरण्याऐवजी तर तुम्ही असे कोमट पाणी वापरून पहा, तुमची भाजी इतकी जबरदस्त होईल की तुम्ही जेव्हा केव्हा बनवशाल तेव्हा ह्याच पद्धतीने त्याचा रस्सा बनवशाल. तर साधारण बघा असं पातळ ठेवलेलं आहे. तर हे बघा एक उकळी अशी येऊन द्यायची, एक छान अशी उकळी आली की काय करायचं आहे तर मिक्स करून घेऊया आणि एक चांगली अशी एक खळखळ अशी उकळी आली की मग गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे आणि एक आता 15 मिनटं ही आपल्याला भाजी आटवून घ्यायची आहे. तर चला आता मी 2 चमचे घेतलेले आहे इकडे बेसन पीठ. तर याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे की याच्यात थोडंसं पाणी टाकून हे मिक्स करून घेऊया, किंवा तुम्ही जो आपण रस्सा बनवला आहे त्याचं थोडंसं वरचं पाणी घेऊन सुद्धा त्याच्यामध्ये हे बेसन पीठ मिक्स करू शकता. हे का घेतलेलं आहे कारण जी रश्श्याची जी चव आहे ना अगदी हॉटेलसारखी आपल्या रश्श्याची चव व्हावी यासाठी मी बेसन पीठ घातलेलं आहे. आणि हे जे बेसन पीठ आपण टाकलेलं आहे हे सर्वात शेवटी टाकायचं आहे, जेव्हा आपण गॅस बंद करणार आहोत त्याच्या 5 मिनिटं अगोदर. आणि फक्त 5 मिनिटं हे टाकल्यानंतर भाजी आटवून घ्यायची. म्हणजे काय होतं की याची जी टेस्ट आहे रश्श्याची अगदी हॉटेलला जसं आपण मिसळपाव म्हणा वडा रस्सा खातो अगदी त्याचप्रमाणे याची चव येते. तर फक्त 5 मिनिटं ही आटवून घेऊया, म्हणजे चवही त्याची दुप्पट तिप्पट होईल. तरी बघा पाहू शकता मस्त उकळी आलेली आहे आणि छान तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता रश्श्याला आली आहे. अगदी मिसळसाठी तुम्ही असाच बनवू शकता. तर चला आता कटवाड्यासाठी जो कट असतो म्हणजे आता याला वडा शॅम्पलसुद्धा म्हणतात किंवा कटवाडा म्हणतात किंवा वडा रस्सा असे तिन्ही नावं याला आहेत. तर हा जो कट म्हणजे जो रस्सा आहे तो तयार झालेला आहे. गॅस आपण बंद केला आहे. आता आपण बटाटे वड्यासाठी भाजी बनवून घेऊया. तर 4 शिट्ट्या घेतल्या त्या व्यवस्थित बटाटा शिजलेला आहे. आलं लसूण आणि हिरवी मिरची जी घेतलेली आहे तर याची आपल्याला काय करायची आहे भाजीसाठी पेस्ट करून घ्यायची आहे. तर चला हे बघा पेस्ट करून घेतलेली आहे. आता हे जे उकडलेले बटाटे आहेत ना तर हाताने असे स्मॅश करायचे, कापून घेण्यापेक्षा अशा हाताने स्मॅश करा. जी बटाटे वड्यासाठी भाजी आहे ना ती बनवायची आहे तर त्यासाठी असे बटाटे जे आहे हाताने असे स्मॅश करून घ्यायचे आणि याला फोडणी वगैरे न देता कच्चीच फोडणी आपल्याला द्यायची आहे. तर बघा आता जे बटाटे आहे स्मॅश करून झाले आहे तर मी 1 चमचा हळद पावडर टाकलेला आहे, 1 चमचा आपण जिरे घेतलेला आहे आणि थोडासा आपण घेणार आहे ओवा 1 चमचाभर आणि 1 चमचा मी धने घेतलेले आहे. धन्यामुळे बटाट्याची भाजीची टेस्ट जी आहे ती अजून छान होते. आणि याच्यामध्ये आता आपण जी पेस्ट करून घेतलेली आहे आलं लसूण आणि हिरवी मिरची ती घालूया आणि चवीनुसार मीठ आणि थोडीशी आता याच्यावरती टाकूया कोथिंबीर आणि आता हे मिक्स करून घेऊया. म्हणजे बटाटे वड्यासाठी जी भाजी असते ती भाजी आता आपल्याला ही तयार झालेली आहे, ती व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया.
तर पाहू शकता आता भाजी तयार झालेली आहे. आता वड्यासाठी आता आपण छोटे छोटे असे गोळे करून घेऊया. ज्या साईजचा वडा आपल्याला बनवायचा आहे त्या साईजचे असे गोळे करून थापून घेऊया, म्हणजे काय की वडे बनवताना पटकन होतात म्हणून. तर चला, जर तुम्हाला छोटी मोठी साईज तुम्ही करू शकता, पण ही साईज जी आहे ना वड्याची ती एकदम परफेक्ट आहे. तर चला असे गोळे करून मी हातावरती थापून घेते 5-6, म्हणजे काय होईल की मला बटाटे वडे बनवायला पटकन होतील त्यामुळे. तर चला मी 5-6 घेतलेले आहे. तर चला हे आपल्या बघा तयार झालेले आहे वड्यासाठी. आता आपण बॅटर बनवून घेऊया. तर मी एक 2.5 चमचे हे घेतलेले आहे बेसन पीठ. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 चमचा ओवा, हातावर थोडासा चुरगळायचा म्हणजे ते पिठाला पण छान अशी टेस्ट येते. आणि एक चिमूटभर सोडा टाकायचा आणि चवीनुसार मीठ. सोडा जास्त टाकायचं नाही, मग वडा काय होतो की सोडा जास्त पडला की तेलकट होतो. आता थोडं थोडं पाणी टाकून ते छान असं बॅटर बनवून घेऊया. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, असं आपलं बॅटर बनवून घ्यायचे. अजिबात ते बेसन पिठाच्या गाठी राहता कामा नये. ह्या पद्धतीने आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम पाणी न ओतायचं नाही, थोडं थोडं करून पाणी ओतून ते हे आपण मिक्स करून घेऊया. तर पाहू शकता आपलं हे जे बॅटर आहे ना बघा तयार झालेलं आहे वड्यासाठी. तर चला आता हे सर्व साहित्य रेडी आहे, आपण वडा तळून घेऊया. तर चला तेल तापलेलं आहे, बॅटर पण बघा असं पद्धतीने तयार केलेलं आहे मस्त. अजिबात त्याच्यामध्ये बेसनाच्या गुठळ्या वगैरे राहिलेलं एकसारखं आपलं बॅटर झालेलं आहे. आणि आपण जे वडे थापून घेतले होते आता एक एक करून या बॅटरमध्ये टाकायचे. हे बघा असं खालीवर दोन्ही साईडने करायचं, म्हणजे पीठ जे आहे ते व्यवस्थित लागलं जातं. आणि अलगद आपल्या 4 बोटांच्या सहाय्याने उचलायचं आणि तेलात तळण्यासाठी सोडायचा. पाहू शकता हे बघा असं आलटून पलटून घ्यायचं दोन्ही साईड, म्हणजे पीठ जे आहे व्यवस्थित लागतं. आणि आपल्या 4 बोटांच्या सहाय्याने उचलून तो तळण्यासाठी तेलात सोडायचा. आता हा वडा तळताना शक्यतो तुम्हाला मी सांगते की ना थोडा फास्ट गॅसवरच तळा, कारण बटाट्याची भाजी तर झालेली असते आणि थोडा फास्ट गॅसवर तळायचं कारण असं की वडेचं आहे ना तेलकट होत नाही. बघा बऱ्याच जणांना आपण घरी वडे बनवण्याचा प्रयत्न करतो आणि बऱ्याच वेळा काय होतं की आपले वडे तेलकट होतात, कारण आपण काय करतो की स्लो गॅसवर तळतो. पण तुम्ही स्लो गॅसवर न तळता मीडियम गॅसवर तळा किंवा फास्ट गॅसवरती तळा, म्हणजे वडा जो आहे ना तो तेलकट होणार नाही, काही नाही, आणि त्यामुळे खायलाही छान लागतो. तर चला हे बघा आता वडे जे आहेत ना तळून घेऊया. तर हे बघा छान असा लालसर रंग आलेला आहे त्याला, पाहू शकता. तर हे बघा आता हे वडे जे आहे ना तळून झालेले आहे आणि मस्त टुमटुमीत फुगलेले आहे, पाहू शकता. आणि जसे वरचं जे सारण जे आहे ना आवरण म्हणजे बेसनाचं ते अगदी जाड पण झालेलं नाही, काही नाही, त्यामुळे मस्त असे वडे झालेले आहेत. तर हे आता आपण काढून घेऊया. हे बघा छान असा कलर आला की काढून घ्यायचे. तर अशाच पद्धतीने आता आपण काय करूया की बाकीचे वडे पण आहे ना 5-6 मी तळून घेते, कारण गरमागरम वडा म्हटलं की खायला छान लागतो, तेव्हा मी एकदम नाही काढणार आहे, 5-6 काढले होते. आणि हे बघा चला तर वडे ना हे बघा पाहू शकता, तर हे मस्त टुमटुमीत फुगलेले आहे आणि छान असे फ्राय करून झालेले आहे. तर चला तर एक 5-6 मी करून घेतले.
तर पाहू शकता आता हा रस्सा आपला इकडे तयार आहे, म्हणजे याला शॅम्पलसुद्धा म्हणतात. बटाटे वडेसुद्धा तयार आहे. आता वडा रस्सा खायचा कसा, तर थोडासा रस्सा अगोदर खाली टाकायचा. ह्या रश्श्यावरच काय करायचं आहे की आपला वडा जो आहे ना तो हे बघा असा ठेवायचा. तर याच्यावरती आपण पुन्हा काय करूया, थोडासा रस्सा टाकूया. अगदी हॉटेलसारखीच प्लेट आपण घरच्या घरी बनवू शकतो. हॉटेलला गेलं तर वडा रस्सा म्हटलं तर 70-80 रुपयाला भेटतो. आणि जर घरात जास्त माणसं असेल तर तुम्ही घरीच बनवून पहा, अगदी छान होतो. त्याच्यावर असं थोडासा बारीक चिरलेला कांदा टाकला आहे, पाव आणि थोडीशी आपल्याला लागणार आहे शेव. आपण मिरच्यासुद्धा तळलेल्या आहे. बघा घरच्या घरी तुम्ही जर जास्त पाहुणे आले, आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहे, मुलंसुद्धा तेच तेच खाऊन कंटाळतात, तर तुम्ही मस्तपैकी असं एकदम झणझणीत आणि चमचमीत वडा रस्सा म्हणजे वडा शॅम्पल एकदा नक्की बनवून पहा. त्याच्यावरती मस्त लिंबू पिळायचा, वडा चमच्याच्या साहाय्याने तोडायचा, तो मिक्स करायचा शॅम्पलमध्ये आणि मस्त असं खाण्याचा आनंद सुट्टीमध्ये तुम्हीसुद्धा घ्या. तर अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही नवीन असेल तर पटकन सबस्क्राईब करा. आणि आमच्याकडे याला वडा रस्सा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. तर चला याला कटवडासुद्धा म्हणतात, वडा रस्सासुद्धा म्हणतात आणि वडा शॅम्पलसुद्धा म्हणतात. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.